नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मुंबई इंडियन्सने गुजरात टायटन्सला वीस धावांनी पराभूत करत दुसऱ्या क्वालिफायरमध्ये प्रवेश केला आहे. तर आता दुसरा क्वालिफायर सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, मुंबई पलटणने धमाकेदार कामगिरी करत गुजरातला पराभूत केले आहे. या पराभवासह गुजरात टायटन्स संघ स्पर्धेतून बाहेर पडला आहे. तर मुंबईचा पुढील सामना पंजाब किंग्स विरुद्ध होणार आहे. पहिल्या क्वालिफायर सामन्यात बंगलोरने पंजाबला धूळ चारली होती. तर आता दुसरा क्वालिफायर सामना मुंबई विरुद्ध पंजाब असा एक जूनला नरेंद्र मोदी स्टेडियम, गुजरात येथे खेळवला जाणार आहे. या सामन्यातील विजयी संघ आरसीबी विरुद्ध फायनल सामना खेळणार आहे. त्यामुळे या सामन्याकडे चाहत्यांचे लक्ष असणार आहे. आतापर्यंत या दोन संघामध्ये बत्तीस सामने खेळले गेले असून सतरा सामने मुंबईने तर पंधरा सामने पंजाब किंग्जने जिंकले आहेत. यासह या हंगामातील या दोन संघात खेळवला गेलेला सामना पंजाब किंग्सने सात विकेट्सने जिंकला होता. मुंबई पलटण याचा बदला घेणार का ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते दुसऱ्या क्वालिफायरमध्ये कोणता संघ विजयी होईल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.